नमस्कार, या जगामध्ये असे असंख्य माणसं आहे ज्यांना मुक्या प्राण्यांचे दुःख हे आपल्या दुःख वाटते, म्हणून ते त्यांची मदतही देखील करतात. परंतु या जगामध्ये असेही देखील माणसं आहे की जे फक्त मुक्या प्राण्यांना हे दुःखच देतात आणि विनाकारणाचे त्यांना छळत असतात आणि यातच त्यांना खूप आनंद हा येत असतो. आणि असंच काहीसं या व्हिडिओमध्ये घडलं आहे. हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर असंख्य नेटकऱ्यांनी या व्यक्तीला अपशब्द वापरले आहे, तर कोट्यवधी लोकांनी त्या गायीचे खूप असे कौतुक केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील या गायीचे कौतुक केल्याशिवाय जाऊ शकणार नाही. नेमकं काय घडलं व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. तरी चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्याकिनारी उभा असणाऱ्या एका कुत्र्याला विना कारणाचाच एक व्यक्ती हा छळत असतो. हा क्रूर माणूस ते बिचारे कुत्र्याचे कान धरून हा तो पिरगळू लागतो. यामुळे कुत्र्याला खूपच इजा होतात आणि तो मोठमोठ्याने हे ओरडू लागतो. कुत्रा ओरडत आहे हे बघून त्या व्यक्तीला आणखीनच जोश येतो आणि तो अजूनच मोठ्याने त्याचे कान हा पिळू लागतो. आणि हे सर्व जेव्हा दुरून गाय बघते तर चक्क गायच ही त्या कुत्र्याच्या मदतीसाठी धाव घेते. ती तिथे येऊन त्या माणसाला ही टक्कर मारते आणि जमिनीवरती पाडते आणि पायाच्या साह्याने ही त्याला चांगलंच तुडवते आणि बेदम मारते. आणि याचाच हा सुंदर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा व्हायरल होत आहे. कुत्र्याच्या मदतीसाठी माणसांनी तर नाही, परंतु दुसऱ्या मुक्या प्राण्यांनीच ही धाव घेतली. असंख्य नेटकरी या गायीचे कौतुक करत आहे. नक्कीच तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.